उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आंबेपाडा आश्रमशाळेत जागतिक आदिवासी दिन व क्रांतिदिन उत्साहात साजरा. प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते येथे जागतिक आदिवासी दिन आणि क्रांतिदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान गावाचे मा पोलीस पाटील साहेब यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून मा सरपंच, मा उपसरपंच, ग्रामस्थ श्री भागवत भोये उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते महामानव, क्रांतिकारक व जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. श्री खिरारी sir, Shri More sir, Shri Raut sir, Shri Gaikwad sir तसेच माध्यम मुख्याध्यापक श्री ठाकरे यांना, प्रा मुख्याध्यापक श्री गांगुर्डे यांना यांनी भगवान बिरसा मुंडा आणि जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व यावर मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, समाज कल्याण विभागाचे अधिकारी आणि सर्व शालेय विद्यार्थी उत्साहात सहभागी झाले. कार्यक्रम वातावरणात आदिवासी अभिमान आणि ऐक्याची भावना वृद्धिंगत करणारा ठरला.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.